बदलापूरच्या कोंडेश्वर मंदिराला आणि धनगर धबधब्याला भेट देताना किती धमाल आली हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. पण एवढी धमाल मस्ती केल्यावर कडकडून लागलेली भूक भागवण्यासाठी आम्ही कुठे बरं गेलो होतो, तर एक्झॅक्टली बदलापूर स्टेशनच्या समोरच असलेल्या गुरुदत्त हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये जाताना मला खूप धाकधूक होती की कसं जेवण असेल, काय क्वालिटी असेल. एरवी इतर मोठमोठ्या ब्रँडेड हॉटेलमध्ये आपण जेवायला जातो, थ्री स्टार फोर स्टार हॉटेलमध्ये जेवायला जातो तेव्हा अजिबात विचार करत नाही, सरळ हॉटेलमध्ये घुसतो, ऑर्डर करतो, खातो. पण ते अन्न खाल्ल्यावर आपल्याला फार काही सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. त्याची कॉस्ट आत्ता लेटेस्ट आम्ही फूमध्ये गेलेलो तर फूमध्ये आम्हाला फाईव्ह हंड्रेड रुपीजला तीन मोमो मिळाले. म्हणजे ते तीन मोमो काय बरं त्यात एवढं भरलेलं, I don't know. तेव्हा जर त्या मोमोची कॉस्ट मला माहिती असती, ते तीन मोमो त्यांच्या. पण आत्ताचं ह्या हॉटेलमधलं जेवण आमचं फक्त साडेपाचशे रुपयात चौघांचं जेवण झालंय, पोटभर जेवण झालंय आणि जेवणाची क्वालिटीही उत्तम होती. जर तुम्हीही कोंडेश्वराच्या भेटीला येत असाल तर इथे जेवायला येऊ शकता. स्टेशनच्या समोर असल्यामुळे हे ठिकाण सगळ्यांनाच सोयीचं आहे. नामांकित रेस्टॉरंटचे रिव्ह्यू तर होतच राहतील, पण अशा छोट्या छोट्या हॉटेलचे रिव्ह्यू करायला मला फार आवडतं. आपल्या खिशाला परवडेल आणि मनसोक्त जेवता येईल, कुठल्या खाऊ गल्लीत जाऊन काय खायचं असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला Travel & Stay चॅनलवर बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. Travel and Stayची आता नवीन कस्टमाइज टूर पॅकेज सर्व्हिस सुरू झालेली आहे, त्याच्याबद्दलचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच Travel and Stay फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.